नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपलं स्वागत करतो. तर आज पाच जुलै रोजीचा जुलै महिन्यातला पहिला बाजार आहे मित्रांनो. पाच जुलैचा शनिवारचा गंगाखेड बाजार आहे. तर मित्रांनो, खूप जण विचारतात की कोणवारी बाजार भरतो, कुठे भरतो, कोणत्या ठिकाणी भरतो. तर मित्रांनो, बाजार परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड तालुका आहे, त्या तालुक्याच्या ठिकाणी बाजार भरतो मित्रांनो. दर शनिवारचा बाजार राहतो मित्रांनो. सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला बाजार राहतो, नंतर फुटतो मित्रांनो बाजार. तर आजच्या बाजारातील बैलांच्या काय किमती आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. कुठले तो आहे, कोणत्या गावचे? सातवण्याचे का? दाताला काय तो आलेले का? बघा मित्रांनो, सातवण्याचा जोड आहे, दाताला आलेला आहे. एक मनेरा तांबडा मनेरा आणि एक हरणा मनेरा मध्ये आहे. काय सांगायला पाहिजे?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस सांगायले का? कामाला घेऊन पूर्ण खात्री यायची, पुरी गॅरंटी.
पुरे गॅरंटी.
काय मारत गिरत नाही ना बघ काय? तर बघा मित्रांनो, एक लाख पंचेचाळीस हजार सांगायचे. कामाची गिमाची पूर्ण खात्री, मारत गिरत काय नाही. दाती जुळक आहे, सारखा जोड आहे. नाव काय हो तुमचं? मोबाईल नंबर तुमचा?
सत्याहत्तर शहाण्णव तिरपन वीस बहात्तर.
व्यवहारात होते ना कमी जास्त. कुठले सोयरे?
बैल आहेत सूर्य आडगावचे.
आडगावचे, तळ्याचं आडगाव.
हा तळे.
दाताला काय बाबा?
चार चार.
चार चार. आणि हे तुमचेच आहेत हे बी? हे जुटलेत का? हे दाताला आले?
एक जुटलं, एक नाही जुटलं, एक साधा.
याची काय सांगायली?
त्याची सव्वा लाख, त्याची एक चाळीस.
याची एक चाळीस. कामाला पक्के समजा. नाव काय आहे तुमचं?
कैलास चंपतराव क्षीरसागर.
नंबर पाड्या का? नंबर, मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव नव्वद तेरा बासष्ट बासष्ट.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव नव्वद तेरा बासष्ट. दाताला काय बाई?
चार चार
दोन्ही चार चार आहे. तर बघा मित्रांनो, दिवाळीमध्ये जोडी.
एक ऐंशी सांगायची, एक पन्नासला देऊन टाकायची.
हा, एक पन्नासला द्यायची. तर चार चार मध्ये जोडी आहे, मोठ्या मापाची, पाच साडेपाच फूट आहे. ढोपरात गिपरात एकदम फुल तयारीवर थोडे. दाताला चार चार येतं. कामाला गिमाला पक्के आहेत.
समजी गॅरंटी दादा, बाईला दिलं तो वापस.
हे बी आपलेच आहेत का? हे ते काय दाती?
ते सहा सहा आहे.
त्याची काय म्हणाले? त्याची काय सांगायला याची?
त्यांची तेवढीच आहे.
याची एवढीच आहे का? सांगायची काय याची आणि द्यायची?
एक ऐंशी, दीड लाखाला देऊन टाकायची.
दीड लाखाला द्यायची. कामाला गिमाला सगळे सगळे आपलं गाव कोणतं आहे? डिग्रस. नंबर काय आपला?
अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव चौतीस बासष्ट एक्क्याऐंशी नव्वद.
बासष्ट एक्क्याऐंशी नऊ
सारंगीचे का? सारंगी कुठे येते बाय?
पूर्ण तालुका.
पूर्ण तालुका. दाताला काय ते?
अरे सुटली.
हे तरी किती वर्ष झाली तुम्हाला?
हे एक वर्ष झाला असेल, एक वर्ष.
एक दीड वर्ष. काय म्हणाले वयचे?
दीड लाख.
दीड लाख रुपये. सांग काम आले की मला सगळ्या बाबतीत पक्केत ना?
सगळे पक्के.
पूर्ण खात्री आहे. आपण शेतकरी का?
हा.
बरं. किमतीला काय म्हणले?
दीड लाख.
दीड लाख. हा. नाव काय हो तुमचं?
सचिन प्रकाश वारकर.
बरं, मोबाईल नंबर?
नव्वद बावीस शेहेचाळीस एकोणनव्वद एकोणीस.
नव्वद बावीस सेहेचाळीस एकोणनव्वद एकोणीस. व्यवहारात होते ना कमी जास्त? कुठले आहेत बाबा? नांदगावचे आहेत का? काय बैल घ्यायला आले का? घेतले का नाही? भेटले नाही का? कसे चाललेले सध्या रेट बैलाचे?
कडक आहे.
टाईट आहेत का? दाताला काय सास आहेत का? तर बा मित्रांनो, देवणीमध्ये जोडी शिवणखेड सोनखेड, अं, दाताला सहा सहा मध्ये इथं सारखा जोड आहे. पायाला गेले एकदम चांगली. काय सांगले बाई याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. शेतकरी का आपण? बरं. काय मारत गिरत नाही ना बाकी?
पूर्ण पूर्ण
पूर्ण गॅरंटी ना? नाव काय हो तुमचं?
विशाल बालाजी कातपुरे.
बरं, मोबाईल नंबर काय?
पंच्याण्णव एकोणतीस झिरो सहा पस्तीस पासष्ट.
हा बरं, व्यवहारात होते ना बाई कमी जास्त?
कमी जास्त करू नक्की.
ठीक. तर बघा मित्रांनो, हे हरणी तिकीट कुठले तो बाई?
गुंजेगाव.
गुंजेगावचे आहेत का? दाती काय तो? सहा सहा आहेत का? काय सांगितलं याची किंमत?
किंमत एक साठ.
एक लाख साठ हजार. कामाला किंमत सगळे पक्के आहेत ना?
एकदम
आपण शेतकरी का? तर बघा मित्रांनो, हा एक जोड शेतकऱ्याचा आहे. दाताला सहा सहा दात, हरणी कलरला, कपाळाला टिकीत आहे. एक लाख साठ हजार सांगितले गुंजेगावचे. नाव काय वय?
सतीश नारायण सुरनार.
मोबाईल नंबर काय?
पंच्याण्णव बावन्न पंचवीस चौऱ्याऐंशी झिरो एक.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
होते कमी जास्त.
ठीक. तर बघा मित्रांनो, हा काळा टिका गोरा आहे. दाती काय वय?
दोनदा झाले आता, दोन वर्ष.
दोन दोन वर्षाचे, दोन दात झाले बघा. अंडी का? अंडी केली बाय?
नाही, अंडी दे.
अंडी का? कोणत्या गावचा बाय? तिवठाण्याचं का? काय म्हणाले याची किंमत?
सत्तर.
सत्तर हजार सांगितली का? कामाला गेला लावलं नाही ना?
चालू आहे, चालू.
चालू आहे का? तर बघा मित्रांनो, तिवटण्याचा गोरा आहे, दोन जातीमध्ये अंडीले, कामाला गेला मला चालू आहे सध्या. अजून काय अंडी केलेली नाही. नाव काय बाय?
कृष्णा जाधव.
नंबर काय, मोबाईल नंबर?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बहात्तर नव्याण्णव आठ.
मारत गिरत नाही ना मग?
नाही नाही, काय अडचण.
जाऊ दे उभा. संतोष बघून घे काय आहेत मोर बघ. ते बालासाहेबाचे पंचेचाळीस.
पहिले खाली काय नाही.
कुठले तो आहे?
हे बैल जवळा.
हां, रुमणा जवळ का?
कोण जवळा.
कोण जवळ. काय म्हणाले तो याचे? एक पंधरा सांगितले का? दोनच आहेत काय?
दोनच आहेत. ते दोनच इकडे.
शेतकरी काय? हे दोन का? याची एक पंधरा म्हणजे का? याची काय सांगितली जांभळ्याची?
जांभळे सांगितलं सतरा.
एकटाच आहे का? दाती काय? सहा झाले का? नाव काय तुमचं?
चंद्रकांत चौपनराव पावडे.
बरं, मोबाईल नंबर काय तुमचा?
शहाण्णव सदतीस सोळा पस्तीस चौदा.
बरं, कामाची किमाची खात्रीची आहे ना? याचे काय म्हणाले बाय?
एक चाळीस.
एकशे शे देवणीचे काय सांगले याच्या जोडी?
दोन्हीचे एक साठ.
हां, चार चार आहेत का?
हा, चार चार.
दोन्ही चार चार. कामाला मला पक्कीत ना?
कामाला पक्के.
बरं, ते सिंगलचं काय सांगितलं एकटे? पंचेचाळीस. दाती काय ते?
जाती दोन.
दोन दाते का? नाव काय बाय?
ओमकार सुके.
बरं, नंबर काय?
त्र्याण्णव झिरो सात त्रेचाळीस एकवीस सत्तावीस.
बरं, दर बाजार राहतो का?
हो.
हो.
ऐका तुम्ही, शेतकऱ्याला शेतकरी फक्त बाजार
आता त्याला बाजारी द्यावा लागेल.
नाही बोललेलं बरं राहते उद्या मग नंतर.
नाही.
मला बी ते मागलं नाही, फक्त आपल्याला एकच गोरा पसंत आला ते बी त्याच्यात.
मध्ये आम्ही तुम्हाला हे बघा, जे आहे ते आहे.
होय, म्हणूनच म्हणालो की मामा उगाच कशाला उलट घ्यायचं नाही, सुलट घ्यायचं नाही, काय
तुमच्या समोर आहे. पायाला आहे का, हाताला आहे का, आहे बघ.
हम्म.
त्यांचं फक्त व्हिडिओ कॉल.
बरं, कुठले तुम्ही?
त्याला
मुलाखत घे.
हां हां, मुलं आहे.
मुलाखत.
ऐकी जाऊ कसं आहे, मी बी आता लय लांब होता मामा, थोडं थोडं ओळखी नाहीत मला.
बघा इकडे बघा, आपला हे झालाय. व्हिडिओ झाला व्हिडिओ.
बाजार रिवाज चाललाय तिथेच आलंय, कुठेही जाग्यावरती आलंय, घे.
इकडे काढा आमचा पंच्याऐंशी ब्याऐंशी तुम्ही.
मी घे म्हणायलो तुला, मी घे म्हणायलो तुला, ऐकत जाय. तुझ्यामुळे मी गपची बसलो, नाही तर गोरे मी जाऊ दे, मला पैसे द्यावे लागत नाही, काय लागत. तुम्हाला लागत नाही आम्हाला. हा, बघून घ्या तुम्ही. पंच्याऐंशी. नंतर लावू. आम्हाला आधी घेऊ द्या ना. कोणते काय घ्यावं लागते.
कसे आहेत? काय आहे दाताला?
चार चार.
चार चार आहेत. कामाला की मला चांगले आहेत का?
कामाला चांगली.
मारत वगैरे नाही काही?
नाही माहित.
काय किंमत काय सांगितली?
हा एकदा सांगायला का?
एक दहा.
बघा मित्रांनो, काळे कपाळाला टिकी थोडी थोडी, चार चार जाती इथं. एकदा सांगायची किंमत. नाव काय बाई तुमचं? नाव काय?
युवराज ज्ञान सर्व.
मोबाईल नंबर काय तुमचा?
शहाऐंशी डबल झिरो अठ्ठ्याऐंशी सदतीस एक्क्याण्णव.
शहाऐंशी डबल झिरो अठ्ठ्याऐंशी सदतीस एक्क्याण्णव. अशा पद्धतीमध्ये मित्रांनो बैलजोडी बघा, चार चार साडेचार पाच फूट साडेचार फूट चार साडेचार. एकदा सांगायचे चौदा चालू आहे समोर. शिरसाळी काय म्हणाले याचे? एक पाच सांगितलं. जाती काय? आता दोन अंडीलेत का? अंडी केलीत? अंडीलेत का? कामाला झोपलेत बाय. नाव काय हो तुमचं? नंबर तुमचा? त्र्याण्णव एकोणसाठ एकोणनव्वद झिरो नऊ तेरा. काय म्हणाल व्हायचे? एक लाख साठ हजार सांगितले का? काय धुरेचे असते नाही आता कडदात करायला का?
हे करा कर.
तर बघा मित्रांनो, एक साठ सांगितले, कडदात करायचे. दर बाजार एवढ्याला मापाच्या जोड्या राहतात ना? दर बाजार राहतात आपल्या घरी मिळून जाते ना आपल्या. आपलं गाव कोणतं? आपला नंबर काय?
त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस सत्याहत्तर सत्त्याण्णव.
हे बघा मित्रांनो, मालकाचा नंबर आहे. दर बाजारी राहते त्यांच्या पैसे जोड्या, घरी म्हणले तुम्हाला घरी देखील मिळेल. पात्री पैसे यांचा नात्रा गाव येते. अशा मोठ्या मापाच्या जर जोड्या पाहिजे असेल तुम्हाला तर यांच्या पैसे मिळून जातील. खात्रीशीर मित्र पूर्ण गॅरंटीचे राहतात. हे पण जवळपास शेतकऱ्यापासूनच माल घेते, व्यापाऱ्यापासून कुठून काय खरेदी गिरेदी नसते यांची. हे काय दात आले आले का?
दाताला आले. हम्म.
हो, काय सांगली?
एकतीस.
एकतीस सांगली. कामाला यायला बरी का?
उभं राखून.
उभं राहून आणायचे पूर्ण कामाची खात्री तरी काय खोडगीड काय नाही.
हो, पूर्ण पूर्ण. काहीच नाही, कसलाही बटा आपला.
तर बघा मित्रांनो, जुळक बैल जोडी या समजा दोन एक दोन तीन दुराची असते ना. एक लाख तीस हजार रुपये सांगायले तर व्यवहारात होते काय कमी जास्त. पाहायला गेलं चांगले मोठ्या मापाचा, थोडा वीस एकोणीस लहान मोठा जोड आहे, मापाला मोठं आहे. कशा कामाला लावून घ्या, कशा चिखलात गेलेला पूर्ण खात्री राहील. त्याचे गाव कोणतं आहे आपलं?
उजनाथ.
उजनात. बर, कुठलं उजनात आजी?
हा, हे कारखाना उजनाथ.
कुठलं उजनात? कारखाना उजनात, सावरगाव पाशी. गाव आपला नंबर काय?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सहा पस्तीस सोळा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सहा पस्तीस सोळा. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो होते.
ठीक आहे. बघा मित्रांनो, ह्या जांभळ्या बैलाचा सौदा चालू आहे बघा.
फॉलो आहे मी तुम्हाला.
बर बर, कुठले बाय?
धारडीवर.
धारडोगोळचे का? कुठे ते?
इथे नात्रा.
नात्रा सोनपेठ बसले का? बरं बरं.
हो या की. तर सौदा चालू मित्रांनो, शेहेचाळीस सत्तेचाळीस हजाराला मागायली इथं.
होय ना हो.
सांगा हो सोयरे हो, द्यायचं सांगा फायनल.
नाही हो, ते कसं राहतंय, काही होतंय का मूल? आता ताईला पुरवणार ना, आपण कसं बोला?
येणाऱ्याला द्यावं.
पायाला कोयला बैल बघा दादा,
शेतकऱ्याचा बैल मित्रांनो, जांभळा कलर.
सगळं आहे हो.
तोडून बघा, तोडून बघा. हा
म्हणणार का नाही तुम्ही?
हा का?
हा, म्हणणार राव का नाही सांगा.
शेवट म्हणतो, त्याची तर बळजबरी नाही आहे, बरोबर आहे. एक कमी द्या, पुरत असला तर न्या, एक कमी. आणि आता हा काही मी माया मनानं तोडले, आता नाव बोटवू नका, खरंच नाव बोटवू नका दादा. सकाळच्या ना परत ऐका, नाही नाही होत. आपण त्याच्या मनानं एवढं नाही होत, एवढं होत नाही होत. मी सोयरीकच केली ना, मी काय म्हणलो, त्याच्या जमान्याला ते कमी, तुम्ही कमी लावायला, तो कमी लावायला दादा.
आता ह्याला सोयरी करणं म्हणणार बघा. एक कुठं केली सैरी तुम्ही?
ते सांगते, आपण त्याची ते तर नाहीच म्हणू लागले, पण तुम्ही त्याच्या महागारी केली, त्याच्या महागारी मी आलो तर ते नाही नाहीच म्हणलं.
आता काय नाही बघा, आता काय नाही म्हणलो.
मग तुम्ही हजार थांबून लय जुळायचा वाण दिसायला तुमचा, म्हणून तुम्ही त्याला केले.
अहो सत्तेचाळीस हजार रुपयाला द्या म्हणलं तुम्हाला, काय कमी नाही.
हो, सत्तेचाळीस तीन कमी म्हणजे ते पण कसे होते ना, सत्तेचाळीसच होणार आहेत ना.
हा तेच सांगणार आहो.
हा?
सांगा सांगा.
मी म्हणलं ना. अठ्ठेचाळीस हजाराला प्रत्येक पाचशे कमी करा.
नाही नाही द्या वाटते का?
मग आता ते बी दीड हजार कमी केले, द्यायचं आहे, बैलच द्यायचं आहे, बैलच द्यायचं आहे, पाचशे कमी, पाचशे कमी केले.
नाही द्या वाटते का? आता त्याला विचार नाही, विचार नाही, विचार नाही म्हणलं त्याला. नाही नाही विचार नाही, काहीच नाही.
विचारा नाही अहो, भावना कळत हो.
वाटलं ठेवा, द्या वाटलं खुशीनं द्या.
हा शेतकरी तो बोलले मी, थोडं लक्षात व्हा, शेतकरी तो द्यायचं आहे.
अहो, घेणार बी शेतकरीच आहे हो, घेणार बी शेतकरीच आहे.
पाचशेसाठी बघू नका, पाचशेसाठी बघू नका, पाचशेसाठी बघू नका.
हा, नाही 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 अठ्ठे
साडे अठ्ठेचाळीस हजारला बैल झोकायचा आहे का?
अठ्ठेचाळीस ला होते का?
साडे अठ्ठेचाळीस झोकायचा झोकायचा आहे का?
होते का अठ्ठेचाळीस?
झोकायचा आहे का? नाही नाही, पाचशेसाठी नाही. आम्ही म्हणा ना, त्यांना हजार म्हणलं, मी पाचशे कमी केलीच की त्याच्या महागारीच कमी केलेत ना, लोकांच्या महागारी केले, त्याच्या महागारीच कमी केले.
करा हो, काम करा.
झोकायचा का मामा?
सुईरिकीच बघा हो.
द्यायचा आहे तो. आता काय राहिलं हो? अहो पाचशे रुपये जेव्हा बसलं तर सातशे रुपये लागायले, तर तुम्ही बी कसं वाढलं? साडे अठ्ठेचाळीस.
तर बघा मित्रांनो, साडे अठ्ठेचाळीसला विक्री झाली याची. मुगाव कुठे येते मामा गाव?
इथं सोयऱ्याच्या गावचे बनवतचे बैल.
बनवशे का? बरं. दाती काय येतोय?
आले तर साहेब आहे ते.
साई आलेत का दाती?
हा
बरं बरं. कामाला ह्याला सांगलेत ना?
हा, मला राम राम.
बरं. मारत गिरत नाही ना बघा? शेतकरी का आपण?
हा आई.
बरं. किमतीला काय म्हणायला पाहिजे?
हॅलो. एक चाळीस.
एक चाळीस सांगायचे का? तर बघा मित्रांनो, अं, दाती जुळलं का इथं? एक चाळीस सांगायचे इथं. शेतकऱ्याची जोडी आहे, ढवळ्या मनेऱ्या कलरमध्ये इथं. समजा शवरा बांडा लालमध्ये एकदम आकर्षक शेतकऱ्याची जोडी आहे. एक चाळीस सांगायचे, व्यवहाराचं होते कमी जास्त. नाव काय पाहिजे तुमचं?
महेश कोळेकर.
बरं, नंबर काय तुमचा?
नव्वद शहाण्णव
नव्वद शहाण्णव चौवेचाळीस डबल झिरो सदुसष्ट.
डबल झिरो सदुसष्ट.
ठीक आहे. तर मित्रांनो, हा शेतकऱ्याचा नंबर आहे. जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर बघा, व्यवहारात आल्या होईल काही कमी जास्त. शेतकऱ्याची जोडी, व्यापारीची नाही. दोन्ही सारखे अंगाला धंदाला बिंगाला पायाला हातापायाला एकदम निर्मळ आहेत. घेण्यास कोणी इच्छुक असतील तर नक्की कॉल करा. तर बघा मित्रांनो, खिलारू वासरं इथे पासष्ट हजार सांग. कुठले तो सोयरो?
वाळकी पोकर.
वाळके पोखरणी का? काय वयाचे काय आहे ते?
हे दीड दीड वर्ष.
दीड दीड वर्षाचे का? पासष्ट हजार सांगितलं का?
हा, पाच.
झुपले काय की खाली रोल?
हा, झोपलेले.
बरं, कोळपण गिळपण केलं का? बरं, मारत गिरत नाही ना काही?
नाही नाही, गरीब एकदम.
आपलं गाव कोणते?
वाळकी पोकर.
वाळके पोखर. नाव काय आपलं?
श्रीराम माधवराव वाळके.
बरं, नंबर काय आपला?
पंच्याण्णव बावन्न अठ्ठावीस चाळीस एकसष्ट.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हा, साठला देऊ.
व्यवहारात कमी जास्त होते ना? साठला द्यायचे का? बरं, मारत नाही काय नाही?
नाही नाही, दोन्ही मुळा.
तर बघा मित्रांनो, अवधातमध्ये वासर येतं खिलारमध्ये कामाला मला झोपले मित्रांनो. यांचे खंदे बघून घ्या. कोळपण बिळपण केलेले. पासष्ट सांगायले, साठला द्यायचे म्हणाले. वाळके पोखरणीचे इथं चांगला जोड आहे. आता सास आहेत का? काय म्हणाले याचे?
एकतीस.
एक लाख तीस हजार सांगायले का?
याली.
कामाला यायला चांगले ना?
कामाला पक्के उभं राहून.
पूर्ण खात्री.
हो, एकच जोड आहे.
एकच जोड आहे ना आपले? काय मारत गिरत नाही ना बघा?
नाही नाही, काहीच नाही.
तर बघा मित्रांनो, सहा सहा दातामध्ये जोडी आहे. एक लाख तीस हजार सांगायचे. सहा सहा दातामध्ये एक सारखा एक शिक्का आहे. कुठल्या प्रकारचा काय बट्टा गिट्टा काय नाही. पायाला गेले एकदम निर्मळ आहे. त्याचे आपलं गाव कोणतं आहे?
पंधरा.
पांढरगावचे आहेत का? आपला नंबर काय आहे?
नव्वद सदुसष्ट त्रेसष्ट चोवीस चोवीस.
नव्वद सदुसष्ट त्रेसष्ट चोवीस चोवीस. व्यवहारात व्यवहारात होते ना कमी जास्त?
हम्म.
हा, आपल्याचे काय सांगायचे याचे?
बरं सांगा.
हा, छत्तीस हजार सांगायचे का? वयाला काय होय?
वयाला एक वर्ष.
एक वर्ष झालेले का? कोणत्या गावचे तुम्ही?
ढोलकीवाडी.
ढोलकीवाडीचे का? नाव काय तुमचं?
तुकाराम.
नंबर काय?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ सत्याऐंशी तेवीस.
हा, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ सत्याऐंशी तेवीस.
ठीक. हे तुमचं आहे का? याचे काय सांगायले?
हा, तीस हजार.
याचे काय सांगायले? तीस हजार सांगायले. बरं, वर्षाचा सांगेल मी.
एक वर्ष.
एक वर्ष. कुठलं आहे?
जोडी.
ढोलकेवाडीचा का? त्याचे आपलं नाव काय?
अंकुश विश्वनाथ चव्हाण.
बरं, मोबाईल नंबर काय आपला?
सत्तर तीस नव्याण्णव सत्तेचाळीस पंचावन्न.
बरं, व्यवहार तुम्ही कमी जास्त. याचे काय म्हणाले बाबा जोडीचे डवळ्याचे आपल्या?
हे जोडीची एकवीस.
एकवीस. जाती काय ते?
चार चार दात.
चार चार. कामाला ह्याला पक्के येतं.
कशाला हाणून घे.
कशाला हाणून घ्यायचे?
हा.
पूर्ण खात्री.
हो.
आणि हे बी आपलेच आहेत का डवळे?
हे बी हे पोराचे.
पोराचे का?
सरक, सरक, सरक.
हे अवधात आहेत का?
अवधात.
याचे काय म्हणाले बाबा याचे?
घ्यायचे एकतीस.
एकतीस सांगायचे का?
काय
म्हणजे सिंगल गोऱ्याचे काय सांगायचे एकट्याचे?
सिंगल करायचे चाळीस हजार.
हां, चाळीस हजार. ते जाती काय?
हे आदतच आहे.
आदत आहे का? आपलं गाव कोणतं आहे बाबा?
ढोळकेवाडी.
ढोलकेवाडीचे आहेत का? नाव काय बाबा आपलं?
वामन तुकाराम राठोड.
नंबर पाठ आहे का?
नंबर पाठे नव्याण्णव एकवीस बावन्न नव्याण्णव अठ्ठावीस.
सांगा की. बरं, दर बाजार राहतो.
दरवाजा येतो.
बरं.
कुठला बाय गोरा? पेठ शिवणीचा. काय दाती? चार आहे का? काय म्हणाले याची?
याची एक चाळीस.
एक चाळीस हजार. दाताला चार आहे का? कामाला की मला पकाय.
हो,
ही जोडी का? या जोडीची काय म्हणाले?
एक चाळीस.
एक चाळीस. जाती काय ती? हा, सहा सहा आहेत ना? तर बघा मित्रांनो, याची एक चाळीस सांगायले, सहा सहा इथं दाताला. पेठ शिवणीचे आहेत का? नाव काय दाजी?
गोविंद गोदे पेशी.
बरं, मोबाईल नंबर काय आपला?
शहाण्णव पासष्ट सत्तावन्न सत्तावन्न नव्वद.
हां. बरं, व्यवहारात होतील कमी जास्त.
हो.